महाडच्या ऐतिहासिक न्यायालयात राही साळवीचे प्रभावी भाषण, प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांचं मन जिंकत तहसीलदार व पोलिसांकडून विशेष कौतुक. महाडच्या ऐतिहासिक न्यायालयात सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात राही साळवीने केलेल्या प्रभावी भाषणानं उपस्थितांची मनं जिंकली. या न्यायालयाचं विशेष ऐतिहासिक महत्त्व म्हणजे तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समानतेची ज्योत प्रज्वलित केली. त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिथं सत्या येथं सत्याग्रहाद्वारे सर्वांना चवदार तळ्याचं पाणी पिण्याचा हक्क मिळवून दिला होता. त्याच ठिकाणी आज एका आठ वर्षाच्या लहानग्या चिमुकलीनं राहीनं देशाच्या ऐक्य, विकास आणि संविधान मूल्यांची भक्कम बाजू मांडली. या विशेष प्रसंगी ॲडव्होकेट गणेशजी कारंजकर आणि संदीप सरकले या दोघांनी राहीला व्यासपीठावर बोलण्याची संधी मिळण्यासाठी विशेष मेहनत घेतली आणि तिचं मार्गदर्शन केलं. त्यांच्या सहकार्यामुळेच राहीला या ऐतिहासिक न्यायालयातील कार्यक्रमात भाषण करण्याची संधी प्राप्त झाली. मोलाच्या योगदानाबद्दल राहीच्या कुटुंबियांनी त्यांचं मनपूर्वक आभार मानले. राहीने आपल्या भाषणात एकोणीसशे पन्नास पासून सुरू झालेल्या भारताच्या संविधान प्रवासाची उजळणी करत लोकशाही, न्याय, स्वतंत्र, समानता आणि बंधुता या संविधानाच्या मुख्य मूल्यांचा प्रभावी उल्लेख केला. गरिबी, बेरोजगारी आणि पर्यावरणीय प्रदूषण यासारख्या आव्हानावर एकत्रितपणे उपाय शोधण्याची नागरिकांची जबाबदारी तिने प्रकर्षानं मांडली. लहानशा वयात एवढ्या धीरानं, स्पष्ट उच्चारानं आणि राष्ट्रीय भावनेनं केलेले भाषण पाहून न्यायालयातील सर्व न्यायमूर्ती, वकील आणि प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करत तिचं कौतुक केलं. पोलीस विभागाकडून तात्काळ निमंत्रण. राहीचं भाषण ऐकल्यानंतर महाड शहर पोलीस ठाण्यातील पोलिसांनी तिला प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहणासाठी म्हणून आमंत्रित केलं. इथं तिनं पोलीस निरीक्षक रमेश तडवी साहेब, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, हवालदारांसमोर पुन्हा एकदा प्रभावी भाषण करत संविधान मूल्यांचं पालन आणि राष्ट्रनिर्माणातील नागरिकांची जबाबदारी अधोरेखित केली. तहसीलदार महेश शितोळे यांनी तिचं मनपूर्वक कौतुक करत तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद दिले. पोलिसांच्या हस्ते तिला बक्षीसह चॉकलेट, शाबासकीच्या थापा देण्यात आला. चांद्रे चांदी क्रीडांगणातील मुख्य कार्यक्रमात शानदार उपस्थिती. यानंतर राहीला महाड शहरात दरवर्षी उत्साहात साजरा होणाऱ्या चांदे क्रीडांगण येथील मुख्य प्रजासत्ताक दिन कार्यक्रमातही मंचावर बोलण्याची संधी प्राप्त झाली. इथं महाडचे नगराध्यक्ष सुनील कविस्कर, प्रांताधिकारी, पोलीस निरीक्षक, डॉक्टर्स पद्मश्री डॉक्टर बावस्कर, नवनिर्वाचित नगरसेवक, व्यापारी आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीत तिनं दमदार भाषण केलं. देशासमोरील आव्हानं, संविधान मूल्यांचं पालन आणि नागरिकांची कर्तव्यनिष्ठा यावर तिनं स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण विचार मांडले. तिचं भाषण संपताच मैदानात उपस्थित नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात तिचं जबरदस्त स्वागत केलं. राही साळवी महाडच्या भूमीतून उजळणारा नवा तेजोमय आवाज. एका दिवसात तिनं वेगवेगळ्या व्यासपीठांवरून ऐतिहासिक न्यायालय, महाड शहर पोलीस ठाणे आणि चांदी क्रीडांगण राहीने केलेले सलग तीन भाषण म्हणजेच तिची पहिलीच मोठी हॅट्रिक ठरली. एका लहानग्या मुलीनं केवळ आपल्या शब्दांनी राष्ट्रीय अभिमान, संविधान मूल्य आणि सामाजिक भान या साऱ्यांना न्याय देत संपूर्ण महाडच्या मनावर छाप पाडले. तिच्या ओजस्वी वक्तृत्वात भविष्यातील नेतृत्वाचं तेज जाणवत असल्याचं अनेक मान्यवरांनी व्यक्त केलं.
Everyone and happy Republic Day. Today we gather to celebrate the historic moment in our nation's journey. On this day, In nineteen fifty, the Indian Constitution came into effect, marking the transition of our country to a sovereign republic. As we celebrate our seventy-seventh Republic Day, let's take a moment to reflect on the values that our Constitution embodies: democracy, justice, liberty, equality, and fraternity. These principles have guided us through the years, shaping our nation into a vibrant democracy, but we still face challenges like poverty, unemployment, and pollution. As citizens, it's our duty to uphold the values of our Constitution and contribute positively towards addressing these issues. Let's pledge to be better version of ourselves, working together to build a stronger, more prosperous India. As we celebrate this momentous occasion, let's remember the sacrifices of our freedom fighters and the vision of our founding fathers. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
खूपच छान. आपल्या राहीसाठी सर्वांनी जोरात जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.